राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले मोठे नुकसान या कर्जमुक्तीच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी सरकारवर जोरदार टीका केली आहे मराठवाडा आणि महाराष्ट्रातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीची मागणी त्यांनी केली आहे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीनं एक लाख रुपये जमा करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले आहे की दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना मला मराठवाडा आणि महाराष्ट्रातील आपतिग्रस्त शेतकरी आठवतो आहे त्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या मागे इतर कोणी न येवो न येवो त्यांच्यासोबत कोणी ये, ये राहो न राहो पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावलावर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी यापूर्वी दिलेला आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे उद्धव ठाकरे यांनी सरकारवर शेतकऱ्यांची फसवाफसवी करत असल्याचा गंभीर आरोप केला आहे सरकारची फसवाफसवी सुरू आहे मी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना शब्द दिला आहे की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत या सरकारला आपण सोडायचं नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे राज्य सरकारने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जमिनीच्या दुरुस्तीसाठी साडेतीन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे आणि या घोषणेचा उल्लेख करत उद्धव ठाकरे यांनी तातडीच्या मदतीची मागणी केली आहे सरकारने जे साडेतीन लाख जाहीर केलेले आहे त्यातले पैसे शेतकऱ्यांनंतर द्या पण यातले एक लाख रुपये दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यात टाका

पण शिवसेना ही त्यांच्या सोबत प्रत्येक पावल्यावरती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी यापूर्वी सुद्धा दिलेला आहे दिले मी गेल्या एक आठ एक दिवसापूर्वी येऊन गेलो त्याच्याही आधी आलो होतो आणि तिथून निघताना मी मराठवाड्यातील शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे

दिवाळी नंतर द्या पण पहिले एक लाख दिवाळीपूर्वी पुनर्गठन नाही माफ करा वृत्तपत्रात पाहिलं आता त्यांच्या पॅकेजच्या चिन्हड्या उडायला लागलेल्या एक साडेतीन लाखापैकी जवळपास किती जर का इतके काही पैसा आता मध्ये मोबाईल खाली करा मित्रा <laughs> मी मुंबईत असलो तरी मात्र माझा अंबादास आहे थैरे साहेब आहेत मोहनदा आहे या सगळ्यांचा संपर्क सुरू असतो काय काय चाललंय किती पॅकेज आलं मी जरी दिवाळीनंतर येणार असलो तरी अंबादास विनोद तुम्ही पण आहात बैले साहेब आहेत तुम्ही आहात एक काम करायचं आणि त्याच्यात मला तुमची मदत नाही तुम्ही म्हणाल तर आता की आपलं काम बघा एक काम नक्की तुमच्याकडनं करू पाहिजे की तालुका पातळीवरती आपली पथक पाहिजे आणि जे पॅकेज सरकारने जाहीर केले आपल्याला सर्कल प्रमाणे त्या शेतकऱ्यांचे मिळालं की नाही हे पाहिलं पाहिजे आणि ते मिळून देण्याचं काम हे आपल्या शिवसेने शिवसैनिकांनी करत जमेल ना तुम्यार। तुम्यार। मोठ्या रोजचा उपयोग नाही आता आता मला म्हणजे कडेच ना काय या कारणाने घोषणा दिली शेतकऱ्याचा अंदाजा कमी नाही या कारण तुम्ही अंदाज शेतकरी पण मी शेतकऱ्याचा सोपती नक्की आणि त्या सोपतीला आणि त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही तुमचा आज सगळे तुम्ही सगळेजण आला तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि मराठवाडा असतो महाराष्ट्र असतो या सरकारचा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे या आहेच नाही पण आतापर्थक संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळेजण मैदानात उतरूया पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो धन्यवाद जय कृष्ण बिरो रिपोर्ट मराठी मुंबई